बाळकृष्ण शिरसाठ यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. नाशिक. राजमुद्रा वेलफेअर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा युवा सेना जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाठ यांचा अभिष्टचिंतन सोहळा गामणे ग्राउंड, पाथर्डी फाटा येथे मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. नगरसेवक नसतानाही अहोरात्र जनतेच्या हितासाठी कामे करणारा खरा जनसेवक बाळकृष्ण शिरसाट यांचे कार्य वाखाणण्याजोगे. यावेळी उपस्थित जिल्हा प्रमुख व महानगर प्रमुख यांचा सत्कार बाळकृष्ण शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आला. या अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले शिवसेना जिल्हा प्रमुख विजय करंजकर, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, उपजिल्हा प्रमुख देवानंद बिरारी, विधानसभा प्रमुख सुभाष गायधनी, नाना पाटील, प्रवीण पालदे, विष्णू पवार, शिवसेना महिला आघाडीच्या शारदा दोंदे, त्र्यंबक कोंबडे, मदन डेमसे, संजय नवले, जगदीश शिरसाट, दीपक बडगुजर, निलेश साळुंखे, रुपेश नाठे, तानाजी गवळी, दत्तात्रय ढेमसे, सुनील आरोटे, ज्ञानेश्वर एलमाने, चेतन सोनवणे, सागर ढेमसे, सतीश माने, सूरज राऊत यांच्यासह पाथर्डी गाव, संपूर्ण पंचक्रोशीतील असंख्य महिला, पुरुष, युवा कार्यकर्ते लाखोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वामी समर्थ अनंत कोटी नाटकाचा प्रयोग सादर करण्यात आला.
देवाच्या घरी सगळे सारखे, कोणी यवनी नाही आणि गोमानी नाही, सगळे धर्म सारखे आम्हाला. हे धर्म, पंथ, जाती आम्ही नाही बनवले, तुम्ही बनवले तुमच्या सोयीसाठी. कळलं का रे? कळलं का रे? येऊन या. अरे, पाहुण्या.
पुढे जायचं असतं. विरोधकांना कामातून आपण दाखवून द्यायचं असतं. एखाद्याची कामाची उंची वाढवली, जनतेमध्ये स्थान निर्माण झालं की एखाद्या व्यक्तीला खाली ओढणं अवघड असलं की त्याला बदनाम करायचं असतं. तुझ्या बाबतीत पण तेच झालं, माझ्या बाबतीत पण तेच झालं.
काळजी करू नको. आप्पा आणि आम्ही व्यासपीठावरील सर्व मान्यवर हे तुझ्या पाठीशी आहे. तिकडे निलेश आहे, सुनील पाटील आहे. काळजी करू नको. संघर्ष आपल्या शिवसेनेच्या पाचीलाच पुजलेला आहे. शिवसैनिक हा संघर्षातूनच घडत असतो आणि नेतृत्व करण्याची संधी निर्माण होत असते. संकट येतात, संकट जातात, पण संकट ही संधी समजून बालम शिरसाट या ठिकाणी काम करतायत. तुम्हाला थांबवण्याची ताकद आज तरी कोणामध्ये निर्माण झालेली नाही. मला आठवतं, बाळासाहेब भुसारे आप्पा हा बालम शिरसाटला माझ्याकडे घेऊन आला होता. भुसारे राजकारणापासून अलिप्त राहिला, पण बालमला वरती काढलं त्यांनी. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला पद नको, बालमला तुम्ही शिवसेनेमध्ये घ्या आणि बालमला काहीतरी पदाचा विचार करा.
आहे नाटक थोड्याच वेळात सुरू होण्यापूर्वी दोन तीन प्रमुख पाहुण्यांच्या शुभेच्छा होतील आणि आपण श्री स्वामी समर्थ नाटकाचा प्रयोग सुरू करू. बाळकृष्ण शिरसाट यांना परत एकदा आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो, आरोग्यदायक आयुष्य देवो, एवढं बोलून माझी वाणीला विराम देतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.
युवा नेतृत्व, आमचे भाचे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय बाळकृष्ण शिरसाठ यांचा वाढदिवस अतिशय आनंदाने आणि उत्सवात साजरा होत आहे. या वाढदिवसानिमित्त सर्व जमलेले माझे माता भगिनीनो, बंधू भगिनीनो,
या प्रभागातील सर्व महिला वर्ग असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, मित्रपरिवार असेल, त्यांचा मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि खास करून आमच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विजूआप्पा करंजकर, तसेच शिवसेनेचे महानगर प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, तसेच शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख देवानंदजी बिरारी, तसेच विधानसभा प्रमुख सुभाष मामा गायधनी, तसेच नाना पाटील, तसेच आमचे शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख निलेश भाऊ साळुंके, तसेच सुनील भाऊ पाटील, तसेच आमचे मित्र दीपक भाऊ बडगुजर, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रवीण भाऊ पाळदे, आमच्या समाजसेविका शिवसैनिक महिला आघाडीच्या दोंदेताई त्र्यंबक मामा कोंबडे, तसेच स्वराज्य संघटनेचे जिल्हा प्रमुख आमचे मित्र रुपेश नाटे, हे सर्व या ठिकाणी उपस्थित झाले आणि मला शुभेच्छा देण्यासाठी आले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आप्पा, आज हा कार्यक्रम खूप लेट झाला, कारण मी 6 तारखेलाच परमिशनसाठी डॉक्युमेंट दिलेले होते, पण त्यांनी बाकीच्यांनी पत्र दिल्यामुळे मला काल सायंकाळी 7 वाजेपर्यंत ग्राउंडची परमिशन मिळाली नाही. आज दुपारी राऊत मॅडमने मला कार्यक्रमासाठी परमिशन दिली, त्यामुळे हे सर्व नियोजन करायला खूप त्रास झाला. तसेच विषय एकच होता रुद्राक्ष वाटपचा, कारण आत्ताच प्रदीप मिश्राजींचं शिवमहापुराण झालं आणि त्यांच्या हातून पूजा केलेली, पूजन केलेले, अभिषेक केलेले रुद्राक्ष या ठिकाणी वाटप करायचे होते. कुठेतरी त्यांना असं वाटलं की आम्ही आत्ता शिवमहापुराण केलं आणि याचं श्रेय कुठेतरी आपण घेतो की काय, पण त्यांना हे माहीत नाही की या परिसरामध्ये आपल्याच प्रभागामध्ये शिवमहापुराण झालं आणि आपल्याच प्रभागामध्ये लोकांना बसायची देखील.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.